नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोप्या दोन बॉर्डर रांगोळ्या. आता जी पहिली रांगोळ्या आहे त्या मी बांगड्या ठेवून हाफ सर्कल आपण डॉट देऊन घ्यायचे आहेत. बांगडीच्या मदतीने बांगडी ठेवायची आहे आणि अर्धा गोल असतो ना त्याप्रमाणे आपण डॉट देऊन घेणार आहोत. आता आपण हाफ हाफ फुलं इथे काढणार आहोत. ज्या पद्धतीने तोरण असतं ना त्या तशा प्रकारची ही रांगोळी आहे. आपल्या उंबऱ्यासमोर काढण्यासाठी बॉर्डर रांगोळी आहे ही. तर मी डॉट काढून घेतलेले आहेत बघा, व्यवस्थित आपण डॉट काढून घ्यायचे आहेत. गुलाबी रंगाने मी डॉट काढून घेतलेले आहे. आता इथे मी पाचच का फुलं काढलेले आहेत. आता हे अंतर तुम्ही तुमचं जसं दरवाजाचं अंतर असेल त्याप्रमाणे वाढवू शकता. आता जी डॉट काढलेले आहेत ते मधल्या बाजूने आपण काडीच्या साहाय्याने मध्ये मधल्या साईडला ओढून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये थोडा थोडा ऑरेंज कलर आपण मधल्या भागामध्ये भरून घेतला. व्यवस्थित कलर भरून घ्यायचा आहे. जिथे गुलाबी रंग पण थोडा थोडा मी टाकून घेतला आणि पुन्हा काडीच्या साहाय्याने पाकळ्यांना आकार दिलेला आहे बघा. आता वरती पण आपण एक रेष मारून घेणार आहोत. तो व्यवस्थित तो कलर मी भरून घेतलेला आहे. तर पोपटी रंगाने मी वरती जे फुलांच्या वरती एक रेष मारून घेतलेली आहे. त्यामुळे एक रांगोळीला एक वेगळा लुक आलेला आहे बघा. आता ज्या ऑरेंज कलर भरला आहे त्यामध्ये पण आपण निळ्या रंगाने डॉट देऊन घेणार आहोत. त्यामुळे पण फुलांना एक उठाव आलेला आहे. आता मध्ये जी रिकामी जागा दिसते तिथे एक रेष मारून आपण पानं काढणार आहोत. तर मी एक हिरव्या रंगाने रेष मारून घेतली आणि पोपटी रंगाने बघा मी डॉट दिलेले आहेत. आणि आपण बाटलीच्या झाकण झाकणाने आकार देऊन पानाचा आकार देणार आहोत. व्यवस्थित पानाचा आकार मी देऊन घेतलेला आहे बघा. आता ही पहिली रांगोळी आणि दोन रांगोळ्या मी यामध्ये दाखवलेल्या आहेत. आता दुसरी ही रांगोळी सोपी आणि सुंदरच आहे बघा. तर हिरव्या रंगाने मी एक पुट्ट्याचा चौकोन कापून घेतलेला आहे आणि त्याने आकार आपण काढून घेणार आहोत. हिरव्या रंगाने आउटलाईन केलेली आहे बघा मी. सोपी आहे ही रांगोळी काढण्याची ही पद्धत खूप सोपी आहे आणि अगदी पटकन होते. आपल्याला सकाळी वेळ नसतो किंवा काही गडबड असते तर ही काढण्यासाठी ही रांगोळी खूप सोपी आणि पटकन होणारी आहे. तर बघा मी ते चार चौकोन काढून घेतलेले आहेत. आता आपण जसं आपलं दरवाजाचं अंतर आहे ना त्याप्रमाणे तुम्ही ही मालिका पुढे वाढवू शकता. तर व्यवस्थित हिरव्या रंगाने हिरवा रंग मी चौकोन करून घेतलेले आहेत. आता आपण काडीच्या मदतीने मधल्या साईडला ते ओढून घेणार आहोत. बघा मी मधल्या बाजूला सर्व चौकोन आहे ते मधल्या साईडला काडीने ओढून घेतलेले आहेत बघा. आता आपण मध्ये फुलं काढणार आहोत ह्या चौकोनांमध्ये.
आता ही सुद्धा तोरण रांगोळीच आहे बघा. मध्ये मी फुलं काढून घेतलेली आहेत. डॉट देऊन त्याची फुलं ही फुलं काढण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. आता काडीच्या साहाय्याने आपण ती फुलं जी आहेत ती मधल्या बाजूला ओढून घेणार आहोत. ते पाकळ्या आहेत ना त्या तयार होणार आहेत फुलांच्या. आणि मध्ये मी एक एक ऑरेंज कलरने पुन्हा डॉट देऊन घेतला. आता जो मधला रिकामा भाग दिसतो तिथे मी एक पोपटी रंगाने डॉट देऊन काडीच्या साहाय्याने थोडासा त्याला आकार देऊन घेतला बघा. आता खाली एक रेष काढून तिथेही आपण फूल काढणार आहोत गुलाबी रंगाचं. छोटी छोटी फुलं आपण तिथे काढणार आहोत. बघा छोटी छोटी फुलं मी तिथे काढलेली आहेत. अगदी पटकन होते ही रांगोळी. बघा तुम्हाला जर माझ्या रांगोळी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मी नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकतच असते. आणि तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता मी इथे दोन रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि अशाच नवीन रांगोळीसाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.